नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैत सोहमला म्हणत असतो की मी तिच्यासाठी इतका छान प्लॅन केला आहे. म्हणजे अद्वैत हा आता कलाला डेटवरती घेऊन जाणार असतो आणि सोहम हा ऑलरेडी अनामिकाला म्हणालेला असतो की आपण दोघं कॅफे डेटवरती जाऊयात. सोहम म्हणतो की हे बघ, तू तिच्यासाठी अगदी परफेक्ट डेट प्लॅन करू शकतोस, तू ना मस्त अशी लाईटिंग वगैरे कर. तेव्हा जे काही सोहमने सांगितलेलं असतं अद्वैतला ती आयडिया खूप आवडलेली असते आणि अद्वैतला खूप छान वाटतं. अद्वैत कलाला डेट घेऊन जाण्यासाठी प्लॅनिंग करत असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की रोहिणी नैनाला सांगत असते की हे बघ, अद्वैत जे काही लाईटिंग करणार आहे ना ती लाईटिंग करत असताना मी आउट हाऊसच्या मागे जाऊन लपते आणि तोपर्यंत जी वायरिंग आहे ती कट करते आणि एकदा का ती लाईटिंग गेली, ती वायरिंग आपण कट केलेली आहे ना ती कट करायची, जेणेकरून सगळं काही शॉर्ट सर्किट बसेल आणि ते दोघांचाही एकदम खात्मा होणार आहे. असं त्या दोघींचं प्लॅनिंग असतं आणि दोघेही हे प्लॅनिंग करत अगदी खुश झालेले असतात. तर मित्रांनो, पुढे काय होतं हा रंजकदार एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करत राहा. Thank you so much.